हा आहे या शहरातील सगळ्यात शूर आणि सुंदर माणूस, ज्याच्यावर शहरातल्या सगळ्या स्त्रिया फिदा आहेत. सगळ्यांसमोर स्वतःचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी आत्ता तो महान कार्य करणार आहे. ही आहे या शहरातील एक भयानक भिंत, ज्या भिंतीमागे एक क्रूर महापापी भूत राहतो, अशी शहरातील लोकांची भयावह मान्यता आहे. पण आता हा आपला नायक महान पराक्रम दाखवणार आहे. तो त्या भयानक भिंतीजवळ गेला आणि त्या भिंतीवर निर्भयपणे दोन वेळा मुके मारले आणि अहंकाराने हसला साला. त्याचवेळी अचानक त्या भिंतीत राहणारा महापापी भूत बाहेर आला. त्या क्रूर मांसाहारी भूताने आपल्या भयानक हातांनी एक होल तयार केलं आणि त्या माणसाला आत खेचलं. भूताने त्याला खेचलं त्या होलात आणि तो भिंतीच्या आत गेला आणि तिकडेच अडकलाय. सगळी मस्ती निघाली त्याची. आत्ता हसना साल्या. आणि आता तोच भयान भूत हसतोय त्या मूर्ख सुंदर खोट्या पराक्रमी येड्या माणसावर. हा हा हा.